साजनदा, साजन भाऊ, शेर आहे. गाताना तुझ्या सुरातून वेगळीच जादू घडे. बघा, शांतता राखून शब्द ऐका. कालवा, कालवा, त्यांना बी ऐकू द्या. की गाताना तुझ्या सुरातून, की गाताना तुझ्या सुरातून वेगळीच जादू घडे. साजनदा, की गाताना तुझ्या सुरातून वेगळीच जादू घडे, पण बुद्धीला तुझ्या सलाम माझा साजना, कारण लिखाण तुझं बुद्धीच्या पुढे. साजन बेंद्रेला बादशाह का म्हणतात? साजन बेंद्रेला ज्यांना पटले त्यांनीच पुढे या. बघा, शेर ऐका, परत ऐका व्यवस्थित. गाताना तुझ्या सुरातून वेगळीच जादू घडे, बुद्धीला सलाम तुझा माझा, बुद्धीला सलाम तुझा माझा साजना, कारण लिखाण तुझं कायम बुद्धीच्या पुढे. लिखाण तुझं, पैसे गोळा करा कोणतरी वाचा. लिखाण तुझं, क्या बात है. तसेच या ठिकाणी आमचे बंधू राहुल शिंदे मराठी मनोरंजन यांच्या वतीने 500 रुपये भेट आली आणि त्यांना सुद्धा पटले, एकदा टाळ्या वाजा. तसेच आमचे बंधू ललित भाऊ शिंदे, ज्यांचं ज्यांना पटलंय त्यांनी या ठिकाणी दिल्यात. आणि म्हणून गाताना तुझ्या सुरातून वेगळीच जादू घडे, पण बुद्धीला तुझ्या सलाम माझा साजना, कारण लिखाण तुझं कायम बुद्धीच्या पुढे. रे साजनाचे जसे सोन्याचे नाणे जसे. साजनाचे गाणे जसे, अरे सोन्याचे नाणे जसे. साजना, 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 साजनाचे गाणे जसे, सोन्याचे नाणे जसे.
साजनाचे गाणे जसे, सोन्याचे नाणे जसे.
अरे साजनाचे गाणे जसे, सोन्याचे नाणे जसे. साजनाचे गाणे
सोन्याचे नाणे जसे.
साजनाचे गाणे कसे, सोन्याचे नाणे जसे. शब्द शब्द गाण्यातला, त्यान शब्द शब्द गाण्यातले, अरे मोत्यावानी जुळविले जसे. शब्द शब्द गाण्यातला, त्यान मोत्यावानी जुळविले जसे. ओ, अरे साजनाचे गाणे कसे, साजनाचे, साजनाचे, या साजनाचे, साजनाचे गाणे कसे. तसेच या ठिकाणी विवेक भाऊ यांच्या वतीनं देखील, त्याला सुद्धा पटलं की साजनाचं गाणं कसं असतंय, कसं नसतंय, म्हणून त्याच्या वतीनं 500 रुपये भेट आली. अरे साजनाचे गाणे कसे, कसे साजनाचे. तसेच या ठिकाणी झकास मराठी यांच्या वतीनं देखील आपल्या गुरुसाठी साजनदासाठी 500 रुपये भेट आली. आणि ती उगाच आली नाही, त्यांना पटलंय म्हणून आली. काय? अरे साजनाचे गाणे जसे, सोन्याचे नाणे जसे.
साजनाचे गाणे जसे, सोन्याचे नाणे जसे.
साजनाचे गाणे कसे, सोन्याचे नाणे जसे. पण खऱ्या अर्थाने सांगतो, Sajan_Bhendre आई शपथ जीव कोणाचा जर असेल ना तर केशव बनसोडे. एकदा जोरदार टाळ्या. खरंच माणसाने जर जन्म घेऊन जर शिष्य करावा तर या केशव बनसोडे सारखा करावा. आई शपथ खोटं नाही बोलत आज. एकदा जोरदार टाळ्या. जीव लावला तर त्याचं काम कसं आहे तुम्हाला माहिती आहे का? जीव लावला तर मनातून लावायचा, नाही तर नाही. आणि आजपर्यंत त्यांनी लय जणांना साथ दिली हो. ललित भाऊला माहिती आहे, इथं बसलेल्या प्रत्येकाला माहिती आहे. आज लय जणांना त्यांनी साथ दिली. त्याचं मन प्रत्येकासाठी तुटतं, पण लोक साली एवढी बायमान आहेत ना, ज्यांच्या नावाचा वाईटपणा इथं बोलतात आपल्यापाशी आणि तिथं जाऊन वा. आणि खास आज गुरुपौर्णिमा निमित्त ललित भाऊने अर्धा तोळ्याची अंगठी आज केशवला घातली. त्याच्या खरापणामुळे, म्हणजे गुरु म्हणून नाही, त्याच्या खरापणामुळे त्याला अंगठी घातली. आज एकदा जोरदार टाळ्या आज ललित भाऊसाठी. आणि म्हणून मला म्हणू वाटतं, साजनाचे गाणे कसे, साजनाचे गाणे कसे, अहो सोन्याचे नाणे जसे.
साजनाचे गाणे असे, सोन्याचे नाणे जसे. साजनाचे गाणे जसे,
तसेच या ठिकाणी झकास मराठी यांच्या वतीनं देखील प्रेमाची भेट आली, त्याला सुद्धा म्हटलंय. तसाच उत्कृष्ट असा संबळ वादक आमचा भाऊ याच्या वतीनं देखील प्रेमाची भेट आली, त्याला सुद्धा म्हटलंय काय, अरे साजनाचे गाणे कसे, सोन्याचे नाणे जसे.
साजनाचे गाणे जसे, सोन्याचे नाणे जसे.
साजनाचे गाणे कसे, सोन्याचे नाणे जसे. मग शब्द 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 गाण्यातला, त्याने शब्द शब्द गाण्यातले, अहो मोत्यावानी जुळविले जसे. शब्द शब्द गाण्यातला मोत्यावानी जुळविले जसे.
अन शब्द शब्द गाण्यातले, शब्द शब्द गाण्यातले, अहो मोत्याचे दाणे जसे. शब्द शब्द गाण्यातले मोत्याचे दाणे जसे, शब्द शब्द गाण्यातले मोत्याचे दाणे जसे.
साजनाचे गाणे कसे, Sajan Bhendreचे गाणे म्हणजे कुणी बी गाऊ शकतं असे Sajan Bhendreचे गाणे असतात. मग ती एक सामान्य कलाकार गाऊ शकतो, क्लासिकल वाला आवडीने गाऊ शकतोय, ज्याला गाणं माहित नाही ते सुद्धा तेवढ्या आनंदात गाऊ शकतो. बाई गाई जात्यावरी, बघा, बाई गाई जात्यावरी, मजूर गाई शेतावरी. ओ बाई गाई जात्यावरी, मजूर गाई शेतावरी.
अवरी मजूर गाई शेतावरी. बाई गाई गातावरी, मजूर गाई शेतावरी. बाई गाई गातावरी, मजूर गाई शेतावरी. साजनाच्या गाण्याचे, अहो साजनाच्या गाण्याचे करोडो दिवाने असे. साजनाच्या गाण्याचे करोडो दिवाने असे. साजनाच्या गाण्याचे करोडो दिवाने असे.
तसेच या ठिकाणी विजयदादा कावळे एवढे सुंदर आणि उत्कृष्ट गायक आहेत, त्यांनी गायले तरी. रूपा पुढे ये, रूपा, रूपा, साजनदा बोलवतात. हा. गाण्याचे, साजनाच्या गाण्याचे करोडो दिवाने जसे, साजनाच्या गाण्याचे करोडो दिवाने जसे. साजनाच्या गाण्याचे.
करोड़ों सितारे नीले गगन पर है साजन जी, करोड़ों सितारे नीले गगन पर है, बाहर देखो आज कैसी चमन पर है. साजन जी, कि करोड़ों सितारे नीले गगन पर है, बाहर देखो आज कैसी चमन पर है. लाखों है माँ येडामाई के चाहने वाले मगर, लाखों लाखों है येडामाई के चाहने वाले मगर, साजन दादा बेंद्रे नंबर 1 पर है, अजी नंबर 1 पर.
क्या बात है, टाळ्या, टाळ्या.
त्याच्यामुळे
तसेच या ठिकाणी स्टार एमजे कंपनीचे मालक तसेच सर्वे सर्वा पोरा जाधव यांचं देखील आगमन या ठिकाणी झाले आणि सर्व साजन बेंद्रे परिवारातर्फे त्यांचं देखील सहर्ष असं स्वागत. हा दादा.
अन साजनाच्या गाण्याचे, साजनाच्या गाण्याचे, साजनाच्या गाण्याचे, अहो साजनाच्या गाण्याचे, अन करोडो दिवाने, साजनाच्या गाण्याचे करोडो दिवाने.
साजनाच्या गाण्याचे, साजनाच्या गाण्याचे करोडो दिवाने जसे, साजनाच्या गाण्याचे करोडो दिवाने जसे.
शब्द शब्द गाण्यातले, शब्द शब्द गाण्यातले, अहो शब्द शब्द गाण्यातले.
क्या बात है.